महाराष्ट्राचा अभिमान, महाराष्ट्र दिनमान.
बीड जिल्ह्यातल्या मस्साजोग गावच्या सरपंच santosh deshmukh हत्या प्रकरणामुळे महाराष्ट्र अजूनही होरपळतोय. या प्रकरणातले हादरवून टाकणारे फोटो जेव्हा व्हायरल झाले तेव्हा महाराष्ट्रात संतापाची लाट उसळली. माणुसकीला लाजवणारे हे क्रूर हत्याकांड प्रत्येक संवेदनशील व्यक्तीला रडवून गेले. या प्रकरणामुळे बीड जिल्ह्यातल्या गुन्हेगारी जगताची माहिती रोज नव्यानं समोर येऊ लागली. या प्रकरणातला मुख्य आरोपी valmik karadच्या प्रचंड संपत्तीचा आणि जिल्ह्यात प्रतिपालकमंत्री म्हणून वावरल्याच्या कथा बीडच्याच लोकांनी सांगायला सुरुवात केल्या. त्यानंतर या प्रकरणी valmik karadला आका म्हणून हिणवणाऱ्या आणि santosh deshmukh हत्या प्रकरणात सुरुवातीपासून आवाज उठवणाऱ्या भाजपच्या आमदार suresh धसांच्या खोक्या भोसले नावाच्या गावगुंड कार्यकर्त्याचीही कारनामे समोर आले. थोडक्यात सांगायचं झालं तर बीड जिल्ह्यात गुन्हेगारीचं ग्रहण सुरू झालं होतं. याच विषयावर सामाजिक कार्यकर्त्या anjali damaniya सुद्धा पहिल्यापासून valmik karad टोळीविरुद्ध होत्याच. आता दमानिया यांनी बीडमध्ये कायदा आणि सुव्यवस्था निर्माण व्हावी आणि प्रशासनात शिस्त निर्माण व्हावी यासाठी सनदी अधिकारी tukaram mundhe यांची नियुक्ती करण्याची मागणी केलेली आहे. स्ट्रेट फॉरवर्ड आणि कडक शिस्तीचे समजले जाणारे अधिकारी म्हणून tukaram mundhe ओळखले जातात. आज मी उलगडणार आहे tukaram mundhe यांची कारकीर्द आणि प्रशासनातल्या दबदब्याची गोष्ट. नमस्कार, मी राहुल सडोलीकर आणि आपण पाहायला सुरुवात केली आहे महाराष्ट्र दिनमान. जालना, बीड आणि परभणीत अलीकडच्या काळात घडलेल्या घटना पाहता या पट्ट्यातील गुन्हेगारीला आवर घालण्यासाठी सनदी अधिकारी tukaram mundhe यांची नियुक्ती करण्यात यावी अशी मागणी सामाजिक कार्यकर्त्या anjali damaniya यांनी केली आहे. tukaram mundhe यांना मराठवाड्यात डिव्हिजनल कमिशनर म्हणून नियुक्त करावे. tukaram mundhe हे एक सक्षम अधिकारी आहेत असं दमानिया यांनी म्हटलेलं आहे. माध्यमांशी बोलताना त्यांनी ही मागणी केली. tukaram mundhe हे सनदी अधिकारी म्हणून परिचित आहेतच, पण सरकारी अधिकाऱ्यांच्या रूढ व्याख्येत ते कुठंच बसत नाहीत. म्हणजेच जनरली आपण जसे सरकारी अधिकारी बघतो तसे ते अजिबातच नाहीत. कडक शिस्तीचे अधिकारी म्हणून त्यांच्यावर जनतेमधून कौतुकाचा वर्षाव होत असतो. पण tukaram mundheंचा प्रवास सोपा नाही. tukaram mundheंची कारकीर्द सोपी नाही. दबाव आणण्याचा प्रयत्न, सततच्या बदल्या या कशालाच न बदलणारा निडर अधिकारी म्हणून tukaram mundheंचं नाव घेतलं जातं. मात्र बदली करून जेरीस आणण्याचा कुटील डाव करूनही ते बदललेले नाहीत. स्वच्छ आणि भ्रष्टाचारमुक्त प्रशासकीय सेवेचं स्वप्न उराशी बाळगून 2005 पासून ते 2024 पर्यंत मुंढेंच्या पदरी केवळ आणि केवळ बदल्याच आल्या. आतापर्यंत झालेली त्यांची 22वी बदली ठरलेली आहे. त्यामुळे एखाद्या विभागात गेल्यानंतर त्यांना स्थिरस्थावर होऊ देण्यापूर्वीच बदलीचा आदेश निघत गेला.
गेल्या 19 वर्षांमध्ये अवघ्या काही दिवसांमध्ये त्यांचे बदलीचे आदेश निघत गेले. सध्या tukaram mundhe हे मुख्यमंत्री म्हणजे FW आणि राष्ट्रीय आरोग्य अभियानाचे म्हणजे NHM चे प्रशासक म्हणून मुंबईमध्ये काम पाहत आहेत. प्रशासकीय आणि राजकीय यंत्रणा लोकशाही व्यवस्थेमध्ये कधीच एकमेकांपासून स्वतंत्र करता येत नाहीत. प्रशासकीय यंत्रणेतील मुजोरपणा सामान्य माणूस वेळोवेळी अनुभवत असतोच, पण tukaram mundhe सर्व बाजूंनी या गोष्टीला अपवाद ठरतात. tukaram mundhe जेव्हा एखाद्या विभागात नियुक्त होतात तेव्हा सर्वप्रथम तिथल्या कर्मचाऱ्यांना शिस्त लावण्याचं काम करतात. अगदी कार्यालयातील लेट लतीफापासून ते पैसे खाण्याची चटक लागलेल्या कर्मचाऱ्यापर्यंत सर्वांवर वचक ठेवण्याचा tukaram mundheंचा नेहमीच प्रयत्न असतो. मात्र त्यांना स्थिरस्थावर होऊ देण्यापूर्वीच त्यांच्या बदलीचा आदेश निघतो आणि मग पुढच्या विभागात त्यांची नियुक्ती होते. म्हणजे आतापर्यंतच्या बदल्या या अशाच झालेल्या आहेत. मुंढे यांची पहिली पोस्टिंग ऑगस्ट 2005 मध्ये सोलापुरात प्रशिक्षणार्थी उपजिल्हाधिकारी म्हणून झाली होती. त्यानंतर सप्टेंबर 2007 मध्ये उपजिल्हाधिकारी देगलूर विभागात ते नियुक्त झाले. तेव्हापासून मुंढे अधिक शिस्त अधिक बदली हे समीकरण घट्टच होत गेलं. tukaram mundhe यांची जुलै 2022 मध्ये पशुसंवर्धन आणि दुग्ध विकास विभागात नियुक्ती करण्यात आल्यानंतर दुग्ध उत्पादक संघाच्या मालकांनी मंत्रालयात येऊन त्यांचा सत्कारच केला होता. दूध उत्पादक शेतकऱ्यांना अनुदानाचा लाभ दिल्यानं त्यांचा आभार मानण्यात आला होता. राज्यात आरोग्य व्यवस्थेच्या अनेक त्रुटी कोरोना काळात समोर आल्या. यानंतर राज्यात आरोग्य व्यवस्थेत किती आमूलाग्र बदलाची गरज आहे याची सुद्धा चर्चा झाली. कोरोना संकट मागे सरल्यानंतर सप्टेंबर 2022 मध्ये मुंढे यांची आरोग्य सेवा आणि संचालक राष्ट्रीय आरोग्य अभियान आयुक्तपदी नियुक्ती करण्यात आली. त्यामुळे आरोग्य खात्याला शिस्त लागेल अशी धारणा होती, पण झालं उलटच. त्यांचा कालावधी पूर्ण होण्याआधीच बदली करण्यात आली. यावेळी सुद्धा त्यांची शिस्त आरोग्य खात्याला परवडली नाही आणि अनेकांची तब्येत बिघडली. त्यांनी सरकारी रुग्णालयातून सक्तीच्या केलेल्या चाचण्या सुद्धा अनेकांना त्रासदायक ठरल्याचं बोललं जात होतं. थोडक्यात व्यवस्थेला हा विद्रोही तुकाराम परवडलेला नाही. tukaram mundheंच्या आतापर्यंत बदल्या पाहिल्या तर त्यांची कारकीर्द आणि तिच्यातला शिस्तीचा हट्ट आपल्याला समजू शकतो. ऑगस्ट 2005 मध्ये प्रशिक्षणार्थी म्हणून उपजिल्हाधिकारी सोलापूर येथे ते रुजू झाले होते. त्यानंतर सप्टेंबर 2007 मध्ये उपजिल्हाधिकारी देगलूर उपविभागात ते रुजू झाले आणि इथून खऱ्या अर्थाने त्यांची धडाकेबाज कारकीर्द सुरू झाली. देगलूर नंतर मुंढेंची बदली जानेवारी 2008 मध्ये नागपूर जिल्हा परिषदेचे CEO म्हणून करण्यात आली. मार्च 2009 मध्ये एका वर्षातच त्यांना आयुक्त आदिवासी विभाग म्हणून नियुक्त करण्यात आले. जुलै 2009 मध्ये वाशिमचे मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणजेच CEO म्हणून त्यांची बदली करण्यात आली. यानंतर मुंढेंची बदली दुसऱ्याच वर्षी जून 2010 मध्ये कल्याणचे CEO म्हणून करण्यात आली. त्यानंतर जून 2011 मध्ये ते जिल्हाधिकारी म्हणून जालन्यात रुजू झाले.
सप्टेंबर 2012 मध्ये विक्रीकर सह आयुक्त मुंबई येथे त्यांची बदली करण्यात आली. नोव्हेंबर 2014 मध्ये सोलापूरचे जिल्हाधिकारी म्हणून त्यांची बदली झाली. तर मे 2016 मध्ये नवी मुंबई महापालिकेचे ते आयुक्त म्हणून रुजू झाले. मार्च 2017 मध्ये मुख्य कार्यकारी अधिकारी PMPL Pune येथे त्यांची बदली करण्यात आली. तर फेब्रुवारी 2018 मध्ये नाशिक महापालिकेचे आयुक्त म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आली. नोव्हेंबर 2018 मध्ये नियोजन विभागात सहसचिव म्हणून, तर डिसेंबर 2018 मध्ये प्रकल्प अधिकारी एड्स नियंत्रण विभाग मुंबई अशी त्यांची बदली झाली. जानेवारी 2020 मध्ये ते नागपूर महापालिकेचे आयुक्त झाले. तर ऑगस्ट 2020 मध्ये सदस्य सचिव महाराष्ट्र जीवन प्राधिकरण मुंबई अशी त्यांची नियुक्ती झाली. जानेवारी 2021 मध्ये राष्ट्रीय मानवाधिकार आयोग भारत अशी बदली, तर सप्टेंबर 2022 मध्ये आयुक्त आरोग्य सेवा आणि संचालक राष्ट्रीय आरोग्य अभियान अशी तुकाराम मुंढेंची नियुक्ती झाली. 2022 मध्ये मराठी भाषा विभागात तुकाराम मुंढेंची बदली करण्यात आली. जुलै 2022 मध्ये पशुसंवर्धन आणि दुग्ध विकास विभागात ते रुजू झाले. तर जून 2024 मध्ये विकास आयुक्त असंघटित कामगार अशी तुकाराम मुंढेंची नियुक्ती करण्यात आली. हा आलेख एका प्रामाणिक अधिकाऱ्यांच्या बदल्यांचा आहे. सिस्टीम अशीच असते. इथे खाणाऱ्यांना सन्मान आणि प्रामाणिक अधिकाऱ्यांना बदल्यांचं आणि मनस्तापाचं बक्षीस दिलं जातं. व्यवस्थेला तुकाराम कधीच पचत नाही, कारण तुकाराम मुजोर व्यवस्थेसमोर कधीच झुकत नाही. मग ती व्यवस्था 16व्या शतकातली असो वा 21व्या शतकातली लोकशाहीचं पांघरून घेतलेली. व्यवस्था बदलायला निघालेल्या प्रत्येकाला इथल्या व्यवस्थेनं छळलंय, पण तुकाराम हटत नाही. महाराष्ट्राला, विशेषतः मराठवाड्याला लागलेल्या गुन्हेगारीच्या ग्रहणातून सुटका करण्यासाठी tukaram mundhe यांची नियुक्ती होणार की नाही हे सुद्धा व्यवस्थाच ठरवणार आहे, स्वतः tukaram mundhe नाही. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे जरूर कळवा आणि पाहत रहा महाराष्ट्र दिनमान.